हाय, राम राम जी, शुभरात्री सर्वांना. चला आता मस्तपैकी स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे, मग म्हणलं करावं सुरुवात. हा, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, तर चला आता मस्त वांग्याची सुकी वांग्याची भाजी, सुकी वांग्याची भाजी, मस्त फोडणीचं वरण आणि खरडा, हिरव्या मिरचीचा लसूणचा ना चांगलं शेंगदाणा टाकून छानपैकी आपला खरडा बनवायचा आहे बघा, खरडा. <laughs> तर चला आता तेल मस्त गरम व्हायला लागलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला का इकडं नाही दिसत ना, थांबा थांबा मी दाखवते. हा, तर आता मस्त गरम कमी केला बरं का गॅस, कारण आहे ना तेल चांगलं कडलं होतं त्याच्यामुळं. हा, तर चला आता मस्तपैकी खरडा बनवणार आहे आज थोडासा. तर खरडा आणि बाजरीची पण रोटी बनवणार आहे आणि गव्हाच्या पण रोट्या बनवणार आहे. हा, तर चला आता दाखवते, चला आता स्वयंपाक करू आपण. <laughs> तर चला हे बघा मस्तपैकी तेल अगदी आपलं सरसोचं राईचं तेल चांगलं गरम होऊन थंड झालेलं आहे चांगलं. आता हिरवी मिरची, लसण आणि अद्रक घेते टाकून चांगलं आपल्याला बनवायचंय वांग, फोडीचं वांग, सुक्क वांग हा असं बनवायचंय. इकडे वांगे तुम्हाला माहिती नाही बघा असली असतात, ह्या का असली वांगे असतात, तर ही वांगी आहेत. तर ही वांग बनवायचंय सुक्क. अजून चहा काय बनवलेला नाहीये, ते तर आणून ठेवलेलं आहे. दूध काय नाही, का दूध थोडंच राहिलेलं आहे. तर बनवणार आहे चहा, म्हणलं ऋषी आला ना साडेसहा वाजता तेव्हाच बनवावं चहा, तवर म्हणलं भाजी टाकावं फोडणीला. हम्म. तर वातावरण अंधार अंधार पूर्ण पडलेला आहे बरं का. हा, कारण इकडे आहे ना हरियाणामध्ये थंडी जास्त आहे. तुम्ही आहे ना सर्च करून बघू शकता, एवढी थंडी आहे की आहे ना पाच वाजताच अंधार पडतो. पाच वाजता अंधार पडल्यामुळं लय थंडी वाजते. तर आता ऋषीच्या ऋषी आल्याच्या नंतर मस्त गरमागरम चहा बनवणार आहे दोन कप, तो पण पिल मी पण पिल, आणि नंतर मग पुढं कामं चालू. तर चला आता मी दाखवते तुम्हाला पुढं पुढं. हा, चला आता हो का मस्तपैकी टमाटर टाकून घेते. चला आता हळदी, नमक आणि मिरची टाकून घेतलं बरं का. आता मस्त फ्राय करून घेते. आपल्याला बनवायचं छानपैकी वांग, सुक्क वांग. त्यात अजिबात पाणी टाकायचं नाही, आता नुसतं फक्त तेलामध्ये असं बनवून घ्यायचं, लय छान लागतं मस्त.
चांगलं आता टमाटर हे सगळं झालं मिक्स ना, असं फोडून घ्यायचं काय असं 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 केलं ना की मस्त होतंय. झालं की मग घेते बनवून. आता व्हिडिओ लय मोठा होतो, मग मी आहे ना काय करते माहितीये का, आता परत बंद. हा मी आहे ना बोलायला लागले की बोलतच राहते, त्याच्यामुळं. तर चला बघा मस्तपैकी झालेला आहे. आता आपण टाकूया त्यात वांग. तुम्हाला माहितीये का, मी बोलायला लागले की बोलतच राहते आणि नंतर हे काय माहितीये का, जास्त व्हिडिओ मोठा होतो आणि मग ते व्हिडिओ आहे ना माझ्याकडनं लवकर अपलोड होत नाही. हे प्रॉब्लेम आहे, दुसरं काही नाही. नाही तर मग मी तर गप्पा तर लय मारत असते, तुम्हाला माहिती आहे. पण आता काय करू, व्हिडिओ आहे ना अपलोडच नाही होत लवकर. मग अशी भाजी मस्तपैकी आणि असे वांगे टाकायचे सुक्के. मी घेते टाकून. चला घेतलं टाकून. आता ह्याला छानपैकी होऊ द्या, तवर आपण मस्त दुसरी तयारी करू. फोडणीचं वरण बनवायचं. आता हे मस्त झाकून ठेवते. हा असं वांग छानपैकी बनवायचं. चला या मस्तपैकी चहा प्यायला सगळ्यांनी. गरमागरम चहा स्पेशल केलेला आहे. हा तर चहा हे बघा मस्तपैकी चहा झालेला आहे. आणि आता आपण भाजी बनवू, बघू की आपण झाली किती भाजी, किती झाली ती आपण बघू द्या. कारण ऋषी आलाय ना आता कामावरनं, ऋषी आल्यामुळं आता त्याला काय दाखवू नाही दाखवू का. हा कपडे काढले त्यांनी, वरच आंघोळ करतोय तो. हाय तो कर दे, हाय तो कर दे.
हाय हाय.
<laughs> आता भाजी मस्त पैकी. हा वाव, काय लोणचं झालंय मस्त वांग्याचं. ह्याला लोणचं पण म्हणतात बरं का कोण कोण. हो का, वांग्याचं लोणचं म्हणतात, लोणचं सुक्क वांग म्हणलं की. वाव मस्त. हा इकडं तिकडं महाराष्ट्रामध्ये आहे ना एखाद्या ठिकाणी असं म्हणतात ना लोणचं, वांग्याचं सुक्क वांग म्हणलं की लोणचं म्हणायचं. तर ह्या का असं मस्तपैकी भाजी छानपैकी बनवलेली आहे. हा वांग्याची तर झाली आता. आता मी ह्याच्यावर आहे ना हे झाकून आणि काढूनच ठेवते मस्तपैकी. काढून शनी मी आहे ना आता इकडे ठेवते. अजून आपली ज्योतबत्ती पण नाही झालेली मंदिरातली, का नाही झाली अजून. आता मी कुकर ठेवते.
मस्तपैकी फोडणीचं वरण करायला हो का, हिरवी मिरची, लसूण, टमाटर आणि धनिया. चला आता हो का मस्तपैकी तेल आपलं राईचं छान गरम झालेलं आहे. थोडंसं जिरं आहे, ते जिरं टाकते. जिरं पण आता उद्या सामान बघू. आता टाकलंय जिरं, होतं थोडंच, तेच टाकलं. कांदा, हिरवी मिरची, लसूण हे पण टाकून घेतलेले आपण. हे आता असं हलवायचं, काय नाही दिसलं की. हा ऋषी चहा घे ना.
हा.
आता ऋषीला चहा देते.
हा, या चहा प्यायला सर्वजण.
तुमच्या हरियाणामध्ये थंडी कशी ते सांग.
कौशे थंडी विचारू नको, लई आहे.
हा, थंडी कशी आहे तुमच्या इकडं? किती आहे?
किती सांगू आता, बर्फ पडलं इथं.
बर्फ पडलं इकडं.
बर्फात हात दिल्यास.
बर्फात हात. लय थंडी आहे ना हरियाणामध्ये, लय थंडी आहे.
हा.
चला आता मस्तपैकी ऋषीचे थोडस आपण थोडीशी ऋषीचा इंटरव्ह्यू घेतला. कशी आहे बाबा तुमच्या हरियाणामध्ये थंडी? तर लय थंडी, बर्फ पडला इकडं <laughs> असं सांगतोय ऋषी. कारण थंडी आहेच तेवढी. रात्री आपण पाणी ठेवलं का नाही बाहेर, असा कच्चा बर्फ कसा असतो बर्फ ह्याच्या फ्रीजमध्ये ठेवलेला, अंग तसं तयार होतंय परत बर्फाची. एवढी थंडी आहे रात्रीची. दिवसा जरा ऊन पडतंय, अजून तर हाय पडतंय ऊन बरं का. एकदा तर असा अंधारच पडला होता दिवसा सुद्धा दोन दिवस. त्याच्यामुळे तर हे शोटर कानाचं का बांधायचं बिंधायचं सगळं बाहेर निघलं बेडमधलं, दिवाणमधलं, कपाटातलं सगळं काढलं. दोन दिवस अशी थंडी पडली, नुसतं अंधारच. जेवढे पण बेडमध्ये ठेवले होते ना कपडे, गरम कपडे, ते सगळे बाहेर निघले. हा पण आता दोन दिवसाच्या नंतर जरा ऊन पडायला लागले दुपारचं. आपण रात्रीचं मात्र तेवढीच बर्फ आहे, थंडी आहे बरं का. हम्म. तर चला आता मस्तपैकी तुम्हाला बोलता बोलता आपलं छानपैकी हे बघा झालेलं आहे. हाही तर चमचा सुद्धा आहे हो का, पण उगा हलवते हाताने, कारण मस्त आहे का टमाटर. आणि हे टाकलं आपल्याला बनवायची मस्तपैकी लाल पिवळी मुगाची डाळ, फोडणीचं वरण. आता हळदी टाकून घेते, नमक. चला आता हो का मस्तपैकी हळदी आणि नमक टाकून घेतलं बरं का. तेल लय कमी टाकते पण मी, पण तेल कमीच चांगलं खायला, काय जास्त तेल टाक खावावं ते तेलाने मग घशा बसत्यात, ऍसिडिटी होती, काय होतंय तसलं ऍसिडिटी <laughs> मला म्हणता पण येत नाही. तर चला चला आता मस्तपैकी फोडणीचं वरण कसं वाटले, मस्त झणझणीत असा चौक लागला का नाही? हम्म.
चला आता मस्तपैकी हे बघा चटणी बनवायसाठी कच हे बघा हे पण घेतली होती मी कचरी कचरी पण घेतली होती, पण आता हे जे नाही बनवत, आता बनवणार आहे मी खरडा. तर खरड्याला ह्या आपल्या मिरच्या असतात बघा साचलेल्या, इकडे आहे ना भाजी दिली ना की भाजी संग मिरच्या देतात चार पाच चार पाच, तर त्या मिरच्या लय साचल्या होत्या. मग आता ह्या अशा मस्त धुवून घेतल्यात आणि धुवून शनी मी आहे ना असं खरडा बनवणार आहे ह्याचा. मिरच्या थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे. ह्या का कसले ह्या का किती घाण निघतंय बघा. ह्या का ह्या अजून एकदा धुते बाया मित्र, हे का लय घाण निघायला लागल्यात बघा. हिरव्या मिरच्या आणि खरडा, हिरव्या मिरची अजून शेंगदाणे आणि लसण शे सोलणार आहे. आता पहिल्या मिरच्या धुवून घेतल्या मी तर खळा खळा दोन तीन पाण्यात बाया. हा ह्या का मस्तपैकी झाल्या ना. हम्म आणि आता खरडा बनवायचा ह्याचा. चला आता ह्या का मस्तपैकी शेंगदाणं लसण आणि हे हिरवी मिरची आता अशी मस्त भाजून घेते काय तड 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 तड, आणि नंतर मग त्याची बनवू आपण खरडा. थोडासा धनिया टाकून कोथिंबीर मीठ आणि मस्तपैकी खरडा बनवू. आता हे भाजून घेते मी. कसा वाटतंय झणझणीत असा खरडा. चला आता ह्या का मस्तपैकी असं भाजून घेतल्या हो का, आहे का. आता हे मस्त असं खरड्याला असं मस्त भाजून घेतलंय. ह्या का खाली सुद्धा लागूच तर भाजल्या का, लागलं म्हणजे ते पाणी होतं ना पहिलं, आणि त्यात आपण हे भाजल्या का. आता ह्यातच थोडस तेल घालून परतणार आहे, पण पहिले आता मिक्सी मधनं फिरून घेते. हो का, मिरच्या अजून लसण आणि शेंगदाणं चांगलं भाजून घेतलं बघा, परतून घेतलं. आता ह्याला मिक्सर मधनं काढते मस्तपैकी. अशी कामं असत्यात. आणि आता तांदूळ घालते मी भात शिजायला, कारण आता उद्या तर रविवार आहे, भातावर पण काम चालेल. दोन तीन रोट्या बनवणार बाजरीच्या. आपण रोट्या गव्हाच्या रोट्या बनवायचे कॅन्सल करायचं, कारण उद्या सुट्टी पोरांची. हा तर आज आपलं निवांत भात वरण भात फोडणीचं मस्त वांग्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी खरडा आज हे आहे बघा. चला आता मस्तपैकी हे बघा झालेलं आहे आपलं राईस, छानपैकी राईस झालेला आहे आणि वरण पण झालेलंच आहे. थांबा मस्तपैकी वरण पण झालंय. हम्म फोडणीचं वरण आणि आपला राईस. आता मी ठेवते काढून आणि मस्त खरडा बनवते. चला आता ह्या का मस्तपैकी तेल टाकलेलं आहे बरं का मी, ह्याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे. इकडं आपलं दूध लागलंय गरम व्हायला. हम्म आता मी आहे ना ह्या काही असं मीठ पण टाकलं होतं आणि मिक्सरमधनं आहे ना असं काढून घेतलं आबाड दोबाड, काही लय बारीक केलं नाही, कारण शेंगदाण्याची चटणी अशी असते ना जरा मोठ्याच चांगली वाटते. चला आता ह्या का मस्तपैकी कशी झाली शेंगदाण्याची चटणी, झाल्या का नाही खरडा एकच नंबर. तर असं तेल टाकून थोडंसं परतून घ्यायचा आणि संगच आपलं थोडीशी धनिया पण टाकून घ्यायचे. तर खरडा केलाय कसं झणझणीत, तोंडाला नुसतं चवच यायला पाहिजे है ना. तर चला आता मस्तपैकी खरडा पण झालेला आहे, कारण आपण पहिलाच भाजून घेतलेला आहे. आता मस्त फक्त तेल टाकून थोडंसं त्याला तळून घेतलाय. तर हे खरडा पण तयार झालेला आहे. तर आता हे खरड्याला पण इथं ठेवणार आहे वरण भात आणि ह्याचे वांग्याची भाजी सुकी आणि आता खरडा. आणि आता बनवते मी बाजरीच्या भाकरी. चला आता मस्तपैकी ह्या का गव्हाच्या पण होतं पीठ थोडंसं, तर चार रोट्या ह्या पण करून घेतल्या. एक दोन रोट्या अजून बाजरीच्या करते. वरण भात, बाजरीच्या रोट्या, गव्हाच्या रोट्या. आणि माझं लक्ष दुधाकडे आहे बरं का. ह्या का दूध जाईल वर, माझं इकडे नाही लक्ष. आता कर आपली रोटी हे का गेलत ना. तर चला आता ह्या मस्त रोट्या अशा बनवून घेते छानपैकी. आणि दोन बाजरीच्या भाकरी पण बनवणार आहे बरं का. होतं पीठ तर म्हणलं कशाला वाया घालवायचं. हा का अशा ह्या रोट्या बनवलेल्या आहेत. चला आता मस्तपैकी हो का बाजरीच्या भाकरी हा दोनच बनवणार आहे, कारण ह्या पण रोट्या आहेत, भात पण आहे. तर आता दोन भाकरी अजून बनवत्या. चला आता हे बघा मस्तपैकी बाजरीच्या दोन भाकरी बनवल्यात बघा, आणि गव्हाच्या पण बनवल्यात. तर हे हे पण झाल्या मस्तपैकी. आणि आता आहे ना मी काय करणार आहे माहिती आहे का, मी बनवणार आहे आता हे भाकर बाजून आणि बघा हे झालाय स्वयंपाक सगळा. ऋषी गेलाय आंघोळ करायला. तर चला आता मस्तपैकी आपलं फायनली भाकरी झाली बघा, है ना. हा, तर आजचा स्वयंपाक आपला मस्तपैकी हे बघा झालेला आहे. हम्म आता हे उघड उघडते थांबा. तर चला मस्तपैकी हे बघा आजचा आपला स्वयंपाक तयार झालेला आहे. बाजरीची भाकर, गव्हाची भाकर नाही बाजरीची भाकरी, गव्हाच्या रोट्या, खरडा, सुक्क वांग, वरण आणि राईस. म्हणजे हे बघा हे आपलं सुक्क वांग, हे आहे सुक्क वांग, हे आहे आपला मस्तपैकी खरडा. खरडा बघा कसं झालाय, झाला ना एक नंबर खरडा. हा मस्तपैकी खरडा, दोन्ही डाळच्या भाकरी, दोन्ही क म्हणजे दोन बाजरी आणि गव्हाची, साधा राईस आणि फोडणीचं वरण. तर आजचा हा स्वयंपाक झालेला आहे. आता ऋषी आलाय आंघोळ करून. हे काय आता ऋषीचा आंघोळ आंघोळ तर करून आलाय तेव्हा आता आता तेव्हा करतोय ज्योतबत्ती.
हाय.
मस्तपैकी बसून आता ते ज्योतबत्ती करणार. रोहनचं पाणी आणलंय त्यांनी ठेवायला, गरम करायला. आता इथून पुढं आमचं बघा आंघोळ्यान पांघोळ्यान जेवणन. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. रिशू बाय करते.
हा बाय.
तर चला मस्तपैकी हे बघा आता जेवण ऋषीचं पण वाढलेलं आहे मी, आणि मंदिरचं पण केलंय प्रसाद, हे भोग. हा का वरण भात, वांग्याची भाजी, रोटी, जे पण आहे आपलं ते भोग मंदिरमध्ये. ज्योतबत्ती केलेली ऋषीने मस्तपैकी दिसते ना. हा का हा आता हा ऋषी हो तुळशीचं तुळशी हो का आता हे तुळशीचं ज्योत देखा. हा का हे आता तुळशीसाठी तुळशीचं पुढं हा आणि हे मंदिरचं. तर आता ऋषी येतोय मस्तपैकी. तुळस आपण लावलेली ना मस्त छान, लग्न पण केलं मी तुळशीचं. हा तर आता तुळशीपाशी ठेवायला गेला, मंदिरचा भोग झाला. आता हे ऋषूला जेवण हे बघा तर ऋषीचं जेवण दिलेलं आहे. हो का, मस्त फोडणीचं वरण बघा कसं झालंय, छान झालंय ना? हा, मस्त झालेलं आहे फोडणीचं वरण, मस्त फोडणीचं वरण, साधा राईस, रोट्या दिलेल्या आहेत दोन, खरडा दिलेला आहे आणि सुकी वांग्याची भाजी. तर आजचं आपलं जेवण आहे हे बघा, हे हा हे जेवण आहे बघा आजचं आपलं. आजची आपली थाळी ही आहे रिशूसाठी. आता आमचं काय अजून जेवण झालेलं नाहीये, कारण का नाही झालं तर अजून रोहन आलेलं नाहीये. आता रोहन येणार आणि मग रोहनचं जेवण इथंच बस की, आसन टाकले ना तुझ्यासाठी मंदिरासाठी, हा इथंच बस असं. आणि आता हे झाकून ठेवते पहिलं तर. ऋषी खरड्यावर टा झाकायला झाकण आण ना, खरड्यावर खरड्यावर झाकण आण बाबा पहिलं. असं जेवण आहे बाबा आजचं आपलं, मस्त राईस खरड्यावर आण बाबा झाकायला. हे आहे खरड्याच्या वरती मस्त झाकून ठेवते. रोहन आल्याच्या नंतर आम्ही दोघं माई लेकरं जेवणार मग, कारण तो एकटा जेवत नाही, तो म्हणतो मम्मी मी एकटा जेवणार नाही, त्याच्यामुळे मग मला दहा वाजेपर्यंत बसावं लागतं. आणि ऋषी पण आहे ना काम करून थकून आलेला असतो आणि त्याला भूक लागते आल्या आल्या, त्याला काय साना चुना दिला तर खातो आणि नाही तर मग डायरेक्ट जेवण. चाललंय. वरण कसं झालंय? छान.
वांग पण
हम्म वांग वांग सुक्क कसं झालंय रे? छान झालंय.
एक नंबर. वांग्याचं लोणचं ना,
वांग्याचं लोणचं म्हणलं मी, सुक्क वांग्याचं लोणचं पण म्हणतात. जेवायला तर बोलव की रे फॅमिली, आपली युट्यूब फॅमिली.
या जेवायला सगळेजण.
चालले ऋषीचं जेवण, या सगळ्यांनी जेवायला. आता हे का मी असं शिळं पाक काय असेल नसेल ते सगळं असं झाकून ठेवायचं.
खरडा पण झणझणीत बनलाय.
खरडा झणझणीत आहे हा.
हम्म, हम्म.
रिफाईंड तेल देऊ का थोडंसं कच्चं?
हम्म.
जास्त तिखट असेल तर तेल टाकायचं वरनं.
ना ना ना.
अच्छा खा लेतो.
हम्म.
ठीक आहे ना, बढिया पण रहा ना.
हा.
ठीक आहे, घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा बरं का. हा हे का.